Pathardi शहरातील नाथनगर येथील जय बजरंग तरुण मंडळ आणि वामनभाऊ नगर येथील शिवशंभू तरुण मंडळाची विसर्जन मिरवणूक नाईक चौकात समोरासमोर आल्यानंतर मिरवणुकीतील डीजेमध्ये आवाजावरून स्पर्धा सुरू झाल्यानं एक तरुण डीजेच्या साऊंडवरून पडून गंभीर जखमी झालाय. नागरिकांच्या तक्रारीनंतर डीजेच्या दणदणाटाच्या आवाजाच्या प्रचंड गोंधळानंतर पोलिसांनी लाठीचार्ज करत जमाव पांगवला. मात्र या प्रकरणी पोलिसांनी कुठलीच कारवाई न केल्याने नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. पाथर्डी शहरातील नाईक चौकात दोन डीजेंची कोणाचा आवाज जास्त अशी जीवघेणी आवाजाची स्पर्धा सुरू झाली. प्रचंड मोठा आवाज, लेझर लाईटची किरणं, डीजेच्या दणदणाटाने परिसरातील असलेल्या दुकानातील काचेच्या वस्तूंचं मोठं नुकसान झालं. याबाबत अनेक नागरिकांनी पोलिसांना माहिती देऊन देखील शहरात डीजेचा दणदणाट सुरूच होता. कर्णकर्कश आवाज डीजेवरून सोडला. या आवाजाच्या गोंगाटात जय बजरंग मंडळाच्या डीजेच्या साऊंडवर उभा राहून नाचणारा अलीम शेख हा युवक 12 फुटावरून खाली पडून त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात तात्काळ दाखल करण्यात आलं. नागरिकांच्या तक्रारीनंतर 30-40 पोलिसांनी रस्त्यावर उतरत लाठीचार्ज करत जमाव पांगवला. मात्र डीजेसाठी वापरण्यात आलेले ट्रॅक्टर साऊंड पोलिसांनी ताब्यात घेतले नसल्याबाबत पोलिसांच्या भूमिकेवर संशय व्यक्त होतोय. तसेच याबाबत कुणी तक्रार दाखल केली नसून गुन्हा दाखल करण्यात आला नाही, त्यामुळे डीजे जप्त केला नाही असं यावेळी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Pathardi, Ahmednagar.